नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राज्यसभा खासदार आणि राष्ट्रीय महिला मोर्चा उपाध्यक्ष मेघाताई कुलकर्णी यांनी काल झालेल्या अपघातातील मृत सोलंकी परिवाराच्या घरी जाऊन भेट घेऊन संवेदना व्यक्त केल्या आणि आश्वासन दिले, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. यापुढे अशा प्रकारे घटना घडू नयेत यासाठी खबरदारी घेण्यात येईल, असे आज लोकसंदेश न्यूजशी बोलताना त्यांनी आपलं मत व्यक्त केले.
अ, ताई नमस्कार. अ, कालची जी दुर्दैवी घटना घडली याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
गंगाधाम रोडवर रोज ॲक्सिडेंट्स होतात. गेले काही महिन्यापूर्वी त्या ठिकाणी जड वाहतुकीला दिवसा बंदी अशा प्रकारचं जे धोरण ठरलं होतं ते धोरण अचानकपणे बदललं आणि हे बदललेलं धोरण जे आहे हे नागरिकांच्या जीवावर उठलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये सहा सात मृत्यू त्या ठिकाणी झाले आणि काल तर जो टिप्परनी केलेला ॲक्सिडेंट होता तो तर इतका भयानक होता की आमच्या दमयंतीताई सोळंकी या एकोणसाठ वर्षाच्या भगिनी इतक्या जोरदार त्यांना धडक बसली की त्यांचं डोकंसुद्धा धडावेगळं झालं. भयानक अशा प्रकारचा ॲक्सिडेंट आणि या ॲक्सिडेंटची माहिती पोलीस खात्याला कळवल्यानंतर जवळजवळ पाऊण तास, म्हणजे मला सांगायला इतकं वाईट वाटतंय की पाऊण तास पोलीस आलेच नाहीत. एक तर त्या ठिकाणी नियम का बदलला याची माहिती मिळाली पाहिजे. पोलिसांना एखाद्या अपघाताची माहिती कळल्यानंतर त्यांना पाऊण तास का लागतो? या जड वाहतूक म्हणजे जी वाळू वाह वाळूतला खरं तर उपसाला बंदी, वाळू वाहतुकीचा ट्रक त्या ठिकाणी चालला होता आणि दोन गाड्यांची, दोन मोठ्या ट्रकची तिकडे रेस लागली होती. तिथे ना C C T V camera आहे, त्या उतारावर कंट्रोल करण्यासाठी त्या ठिकाणी महानगरपालिकेने कुठल्याही प्रकारचे रम्बलर्स किंवा स्पीड ब्रेकर बसवलेले नाही आहेत. रोड ऑलरेडी छोटा आहे आणि त्या ठिकाणी हॉकर्स आणखीन अन्य गर्दी आहे. म्हणजे अशा प्रकारे महानगरपालिकेचाही कुठे कंट्रोल नाही आहे आणि पोलीस खात्याचं सुद्धा दुर्लक्ष आहे आणि नागरिकांना स्वतःचा जीव गमवावा लागतोय. पोलीस पाऊण पाऊण तास येत नाहीत, कारवाई करत नाहीत. अशा सगळ्या दुर्दैवी घटनेचा, या परिस्थितीचा बळी ताई होत्या. कर्वे रोडला नुकताच ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये एक सायकलपटू गेले. तर हे वारंवार पुण्यामध्ये काय चाललंय याच्यावर कोणी लक्ष देणार आहे की नाही? अशा प्रकारची अवस्था, अशा प्रकारची भावना ही नागरिकांची निर्माण झाली.
ताई.
आज मी इथं या सोसायटीमध्ये आली, त्यांच्या कुटुंबियांची सुद्धा भेट घेतली. इतकं विमनस्क अवस्थेमध्ये कुटुंब आहे, त्यांच्याशी बोलायला सुद्धा माझ्याकडे शब्द नव्हते. असे अवाक आम्ही सगळ्यांना बसलो होतो. अवघड परिस्थिती आहे. पोलीस खात्याने ताबडतोब ही जबाबदारी घ्यावी. स्थानिक पोलीस जे अधिकारी असतील त्या सगळ्यांना कार्यमुक्त करा, सगळ्यांना कार्यमुक्त करा. सस्पेंड पण नाही, काही दिवस सस्पेंड ठेवतात आणि नंतर पुन्हा कामावर घेतात, सस्पेंड पण नाही, कार्यमुक्त करा. जबाबदारी कोणी घेणार आहे की नाही हा माझा प्रश्न आहे.
ताई, अ, काल जसं तुमचं अ, घडलं की ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाला तर लोकांचं तिकडचं म्हणणं आहे की पंचेचाळीस मिनटं पोलिस आली नाही, पण त्यानंतरही सुद्धा माझ्याकडे लाईव्ह फुटेज आहे, एकही वाहतूक अधिकारी तिकडे नसतो रोजचं आहे. आणि अवैध वाहतूक जसं डंपर म्हणा, ट्रक म्हणा, अवैध लोक, टेम्पोवाले, फ्रुट्सवाले, रिक्षावाले भरपूर प्रमाणात थांबत असतात. सकाळी म्हणा अर्धा अर्धा किलोमीटरच्या लाईनी लागतात, संध्याकाळी म्हणा जे रोजगार लोक येतात घरी तर त्यांच्या पण लाईनी लागतात. त्याच्यावर आपलं काय म्हणणं आहे ताई?
हे बघा, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जड वाहतूक चालते कारण तिथे खूप मोठ्या स्कीम्स चालू आहेत. म्हणजे एकीकडे मार्केट यार्डनी मागणी केली वगैरे वगैरे सांगितलं जात आहे, पण तसं काही नाही, काय भाजीचे ट्रक नव्हते चाललेले. हे सगळी सोय निर्माण केली मार्केट यार्डच्या लोकांनी मागणी केली किंवा काय हे सकृतदर्शनी सांगितलं जात असलं तरी सुद्धा इथे फळभाजीचा किंवा याचा ट्रक नव्हता चाललेला. ही सगळी सोय जी आहे ही बिल्डरच्या संदर्भातली सोय आहे. त्यांना जे मटेरियल जे लागतं त्यांना तिथे वेळी अवेळी ते पुरव पुरवलं जावं, त्यांच्यामध्ये काही कामामध्ये अडथळा होऊ नये म्हणून या प्रकारची सोय किंवा हा नियमामध्ये जो बदल केलाय तो केला गेला. आम्ही काही कुठल्या बांधकाम व्यावसायिकाच्या विरोधात नक्कीच नाही, परंतु या मोठ्या प्रमाणात जर ट्रेलर येणार असतील आणि अशा प्रकारे डंपर आणि या मोठ्या गोष्टी येणार असतील, दारू प्यायलेले ड्रायव्हर असतील आणि त्यांची रेस लागत असेल तर हे नक्कीच कुठेतरी गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे.
LOKSANDESH NEWS पुणे प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.